Hello guys,
Welcome back to our channel.
तर
आम्ही आता आहोत सासरी.
मी माहेरी.
हा.
हे माझ्यासोबत आले होते कारण मी मावशी त्यांच्या बड्डेला गेली, मग त्याच्यानंतर खूप रात्र झाली होती, सो हे माझ्यासोबतच येऊन गेले. त्याच्यानंतर आता आज काय आहे ते सांगते मी तुम्हाला. तर आज येणार आहे दीदी, यश दादा आणि आरू आणि मावशी.
मावशी.
म्हणजे जेवढ्या लोकांना येणं पॉसिबल होतील तेवढे येतील, कारण थोडा गाडीचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे. सो बघू आता. ओके, सो तुम्हा सगळ्यांना त्यांना पण आम्ही भेटवू.
आज इथे आहे मस्त आज इथे आहे मस्त डिनरचा प्लॅन. सो आम्ही आता प्लॅन केलाय मस्त मटन, डीपी दादांचं फेवरेट.
Yes, आज आम्ही खाणार आहोत मटन. मोस्टली आम्हाला आम्ही चिकन पण मटन मोस्टली खूप दिवसापासून खाल्लं नाहीये.
आणि मटन खास का तर मटन इकडे आपल्या इथे खूप छान मटन भेटतं आपल्या साईडला, त्यामुळे मटन.
सो आज बुधवार पण आहे आणि नंतर पॉसिबल होतं नाही होतं, सो बघू. आणि सकाळी पण पॉसिबल नाही झालं, सो आता रात्रीच करणार आहे आम्ही तो प्लॅन. सो
बुधवार आहे आणि त्याच्यानंतर आपली पूर्ण फॅमिली आहे मस्त, सो आपण एन्जॉय करणार आहे आज.
माझा हात दुखायला लागला. ओके गाईस, बस एवढंच होतं. तर आता
आता आपण मटन खाताना भेटूया. Bye bye.
तर आता मटण घ्यायला जाणार आहे. तर आम्ही मस्तपैकी मटण, भाकरी आणि सगळं काही बनवलं होतं, भात वगैरे, आणि सगळ्यांनी मस्तपैकी जेवण केलं आणि एन्जॉय केला. व्लॉग घ्यायला जमलंच नाही, टाईमच नाही भेटला. तर आम्ही फटाफट मस्त जेवण केलं आणि मग हे सगळे परत गेले मावशींकडे. मावशी म्हणजे माझ्या मावस सासू. ओके गाईज, तर यांनी आणि श्रीने माझ्यासोबत Prank केला की त्याला म्हणजे ऑलरेडी आम्ही त्याच्या करिअरला घेऊन खूप जास्त सध्या म्हणजे टेन्स असतो किंवा म्हणजे त्याच्या करिअर रिलेटेड आम्ही खूप जास्त क्युरियस असतो. तर त्यांनी मुद्दाम माझ्यावर Prank केला की याला शिक्षण वगैरे सोडून आता आमदारकीसाठी उभं राहायचं असं मुद्दाम. आमदार नाही म्हणजे ते नॉर्मल नगरसेवक वगैरे काय असतं. आणि मी एकदम टेन्शनमध्ये येऊन लागले की हा आता असं काय सांगतोय. म्हणजे त्याचं तसं आहे की डिसिजन चेंज होत राहतात. आधी त्याला डॉक्टर व्हायचं होतं, मग त्याला इंजिनियर व्हायचं होतं, मग त्याला सिव्हिल घ्यायचं होतं, मग त्याला कम्प्युटर. मग मला खरंच वाटलं की हे खरं बोलताय आणि हे त्याला सपोर्ट करत होते की तू कर, उभा राहा, मी आहे. मग मी अजून जास्त सिरियस होऊन गेली आणि मी त्याची एवढी मजा घेतली की म्हटलं पहिले तू जॉब तर कर, सिरियस जॉब तर कर, ते सगळं सोडून तू असं कसं काय विचार करू शकतो. प्लस मम्मी पण टेन्शनमध्ये येऊन गेली. मम्मी पण त्यांना बोलून पडली की हे तुम्ही असं काय सांगताय माझ्या मुलाला, एक तर तो आधीच चार गोष्टी ऐकून तो खरंच तसं करतो म्हणून. तर हा Prank होता आमच्यासोबत झालेला. त्याचा पूर्ण व्हिडिओ तर मी नाही घेतला, पण छोटूसा जो आहे तो दाखवते.
टॉपिक तो काय सांगतोय इमानदारीत त्याचं तुम्ही सोडून दिला विषय.
काय?
तो उभं राहायचं म्हणतोय आता इलेक्शनला.
त्याला म्हणा पहिले इथं उभं राहून.
पहिले स्वतःच्या पायावर उभा राहा.
इथे असं स्ट्रेट उभं राहून दाखव मला पहिले, मग तू त्याचं उभं.
हे बघ, तू माझी अशी इमेज करते.
अरे कर ना तू पण पहिले जॉब तर कर, जॉब शोधून दाखव पहिले.
बाहेर मला लोक किती हे करतात आणि त्यांनी जर इथं बघितलं तर
श्री तुझा इतका पचका होईल ना यावर. श्री तुझा मी बघत नाही.
हां, बोल बोल.
म्हणजे बघा, हे पहिल्यापासून नेहमी ऑलराऊंडर राहिली.
हम्म.
जेवणाचे वेगवेगळे पदार्थ बनवण्यापासून काय, सगळ्यात पहिले केकीने एकदम म्हणजे खराब बनवले.
हम्म. तुला तुझ्यावरच टेस्ट केलं का?
सुरुवातीला एकदम फेलियर, पण ते सर्व मी टेस्ट केले ते सर्व केक सुरुवातीला, पण त्याच्यात बी ती पुढे गेली, फेल फेल होत राहिली, चांगले बनवत राहिली नंतर नंतर.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दिदीने ब्युटी पार्लर केलं, त्याच्यात पण मागे नाही राहिली.
हम्म. तुझा मेकअप केला काय?
माझा कटिंग करायची ना, कटिंग करून दे सांगायची,
काय कटिंग करायची?
ए ते त्याचं काही केलं नाही,
पण मी करून नाही दिली कटिंग, कारण <laughs> ते केकचं कसं माणूस खाऊ शकतो, पण कटिंगचं नाही.
हा. कटिंग नाही करू शकत.
कटिंगचं नाही, कटिंगचं मोनिका, माझ्या मावशीची मुलगी नाही का मोनिका, तिची कटिंग केली होती.
बरं. हम्म, हम्म.
चांगली केली
हा, केली होती का?
हा नाही, तिथं बी फेलियर होतं तिची.
होती चांगली.
ऑनेस्टली
<laughs>
सुरुवात सुरुवात
खरं सांग, जे ते ती बोलत होती, दीदी आहे काय करा.
ए एवढ्या कमी पैशात
कमी पैशात? तू पैसेच घेतले नसशील ना तिचे?
पैसेच घेतले नाही मी.
मग कमी पैशात कस काय?
फुकटमध्ये तसंच तेवढं एक्सपेक्ट करू शकता ना तुम्ही?
ती काय म्हणायची, अरे दीदी आहे काय करा.
बरं. <laughs>
अरे सगळं करून द्यायचे.
माझी आयब्रो करून द्यायची. मी बळजबरी करायला लावायची तिला, बाई माझ्या जातील तर माझे कर घरच्या घरी, मग तू शिकशील तरी.
त्याच्यानंतर बघा अभ्यासात बी चांगलं करते.
हम्म.
ठीक आहे,
दहावीला होती ती, मग ते ते चटया तिने बनवले पायपुसणे.
बरं इतकं नको, इतकं नको दाखवू,
होय,
<laughs>
तू पायपच नाही नको सांगू ना.
खरंच तिने केले ना.
हम्म.
त्याच्यानंतर अजून काय, हे बघा,
आपल्या पायपुसण्या कधी करशील?
ए बाबा सोडलं मी ते.
आता
का?
आता मी पाय पुसण्या बनवायला 10 दिवस घालण्यापेक्षा मी एक दिवस जॉब करून तेवढं करून घेते.
दहावी पासून बनवले तेव्हाच बनवलेच नाही. कमवून घेईल, कमवून घेईल मग.
रील बनवेल बोल ना.
म्हणून त्यात मिस करू देत नव्हती तिला ती.
हम्म.
हे पण तिने केलंय ना, या
त्याच्यानंतर बघा
हे पण मी केलंय, हे पण मी
गोष्टी पण करायची ती.
हे आरशाचं का?
केलंय,
हा, तो असा झुला केला होता, करायची ना ती.
ही माझी कलाकारी आहे.
मिस करू द्यायची नाही तिला. हे डोळे नको पडू, एक आपल्याला हे असे नाही कमवायचे म्हटलं.
हम्म, बरोबर. ती ब्रँड मोठ्या मोठ्या ब्रँडकडनं घेते ना पैसे आता.
किरकोळ पैसा. मग मी खरंच नाही का त्यासाठी नाही करू दिलं मी तिला.
लॅक्मे बिकमे.
या पायपूस ना आपण गावात बी भरपूर दिल्या, आपल्या कोंडावडला,
तिने म्हणजे कोंडावाडला गेली ना ती दिवाळीला, तर किती घरांना तिने म्हणजे असे 30-30 40-40 रुपयात बनवून दिलेले
हम्म.
तिकडे फिरून आलं.
तिने.
मी बघा 30 रुपयापासून सुरुवात केली होती.
हा, हे पण बनवलं, हे सांगितलं ना मी, हे सांगितलं ना हे
300 रुपये घे. 300 रुपये घे माझ्याकडून, दोन बनव आपल्या.
दादा, हे सांगितलं ना मला, हे दिदीनेच बनवलंय.
एक पण नाही.
हे ना.
हा,
हम्म.
जाऊ दे, ते बंद कर विषय. त्याच्यानंतर बघा दादा, सोशल मीडियावर 15K followers, it is not easy, easy नाही.
Next topic. बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यात पण पैसे कमवते ना 15K मध्ये 3-4 ऍड केले ना तिने.
ठीक आहे, ते नका घेणार,
<laughs> ते नाही.
ते कुठं लागत नाही, पण तरी 15K, YouTubeवर 7K with job.
हा. आणि जॉब राहिला ना.
Job करून संसार सांभाळून.
घर बी करते ना.
<laughs> जास्त ओव्हर नाही, एन्जॉय बी करते. आता बघा ड्रायव्हिंग बी शिकली, तुम्हाला बी शिकवायला लागली.
हा, आता ती तिला कंटाळा आला का कॅब ड्रायव्हिंग पण करणार.
करू शकते ते पण, वेळ आली तर करायचं.
मग करू शकते ना. वेळ आली तर सगळेच करता.
नाही येणार तशी वेळ, पण आली तर करायचं.
वेळ आली तर सगळेच करतात. आमच्यासाठी तर कॅब ड्रायव्हर होशीलच ना, आम्हाला नेशील ना कुठेतरी.
म्हणजे ना
ऑब्व्हियसली.
सर्व गोष्टींमध्ये ऑलराऊंडर राहिली ती.
राहायलाच पाहिजे ना.
आणि आमच्या परिवारामध्ये बरं का, आमच्या सर्वांसाठी मोटिवेशन आहे आणि इन्स्पिरेशन पण आहे.
आणि त्याच्यातूनच तू आता इलेक्शनला फॉर्म भरायचा विचार करतो
बापरे, रडू येतंय.
नाही, इलेक्शन <laughs> नाही म्हणजे बरं का, आम्ही सर हा म्हणजे ती रिस्क घेण्याची एक जी हे ते विचार जो आहे तो तिच्यापासून.
ना. <laughs> तो तिकडनं झालाय. बघ तू
डोळ्यात पाणी.
आता आमचा जो परिवार आहे दादा, आता जे मावशीच्या मुली मोनिका, दीपू, त्याच्यानंतर यश, श्रुती, ते म्हणजे तिकडेच बघ का.
किती मोटिवेट करते सगळ्यांना.
बरोबर आहे ना, एक घरातलं जर पुढं व्यक्ती गेलं तर तसंच मी चालतं ना मग.
तुझ्याकडेच बघतात ते.
मग ते मालखेडेवाले नाही, मालखेडेवाले तर मला म्हणे 12वी मध्ये लग्न करून टाक म्हणे, तुमचं टेन्शन कमी होऊन जाईल, तुमचं अमुक
मी पण तुझ्याकडेच बघतोय ना आता.
तुमचं कसं, तुम्हाला दुसरी बायको भेटली असती, सॉरी म्हणजे पहिलीच भेटली असती, कोणीतरी दुसरी.
होऊन जाईल, मला सांगायचे ते डायरेक्ट.
दुसरी बायको भेटली असते.
बापरे.
अरे म्हणजे कोणीतरी दुसरी भेटली असती.
पण ऑलराऊंडर माझ्या नशिबात होती ना,
जर मग
<chuckles> ते मला डायरेक्ट असं म्हटलं नाही मला नाही, मोकळं नाही व्हायचं म्हटलं, मला मला काही काही नाही करून द्यायची, तिला शिकवायचंय शिकायचंय म्हटलं.
मग कशी दुसरी भेटेल?
आता स्वतःच्या पोरींना कसं शिकवताय मग?
हा मग ते तुझ्याकडनं इन्स्पिरेशन आली ना, ते पण पुढे शिकवत आहेत त्यांच्या मुलींना.
मग ते खेडेगावात कसं 10वी 12वी झाली का लग्न करून टाका असं सांगायचे.
अगं मी ते सांगणार होतो,
मग दीदीचे एक्सपिरियन्स, मी पण आता पुढे कंपनीत जातोय असं काहीतरी बोल ना.
<laughs> तू इलेक्शन सांगतोय, तुम्ही कंपनी सांगताय.
तू छोटे मोठे बाता काय करते, ते इलेक्शनचं सांगताय.
<laughs>
नाही म्हणजे इंजिनिअरिंगला किती बॅक होती तिची एका टाइमला?
एक पण वर्ष बॅक नव्हती मी, एक वर्ष लागला होता, एक दिवस ते बोलायचं नव्हतं.
हा एक वर्ष. हा नाही अगं तुला
<laughs>
लागला होता.
सेटबॅक होता, त्याच्यानंतर तो सेटबॅकला तू नाही कसं ओव्हरकम केलंय ते सांगतोय मी. म्हणजे एवढे सेटबॅक लागले तुला, एवढे
मी सांगू? इतके नाही लागले होते, काही नाही बोलून.
एकच होता.
एक वर्ष
एवढे सेटबॅक म्हणजे वेगवेगळ्या याच्यामध्ये सांगतोय मी. आता केक मध्ये फेलियर हिच्यात अगं
त्याच्यात पण फेलियर होता.
पहिले तारीफ करून नंतर इज्जत घेतोय हा.
<laughs> सगळ्या याच्यात फेलियर मधून निघून पुढे गेली तू, असं सांगतोय तो.
सुरुवातीला फेलियर येते तेव्हा मग तू सक्सेस झाली ना बिना फेलियरची
तो सगळ्या याच्यात पास होऊन बिचारा असा आहे अडकलाय,
तू नाही.
तेच ना मग.
असं सांगतोय तो. तो आता इलेक्शनला ट्राय करतोय, तो ते सांगतोय, तू ते नाही ऐकत आहे. तुला पहिले फेलियर भेटलंय.
म्हणून मी बी ना सुरुवातीला म्हणून
तो किती शॉक झाला तुमच्याकडे, तो किती शॉक झाला.
<laughs>
म्हणून मी बी ना सुरुवातीला फेलियर बघतोय.
पण तुला एक सांगू का, मी सगळ्यांना काय सांगते, मी इतकी फेल्युअर मधून काहीतरी केलंय, तर तू तर फेल पण नाही झालाय.
मग असं नसतं ना, प्रत्येकाचं नसतं सारखं, तो तेच तर सांगतोय.
तो दगडच मारायला तयार नाही तर आंबा कुठून पडेल?
नाही मारतोय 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 तो
आंबा
दगड मारतोय कुठे.
17 दगड मारावं लागतात तेव्हा एक.
दगडा.
Hello guys, welcome back to my channel. तर आज आहे 30 ऑक्टोबर आणि आज आहे माझ्या धीराचा बड्डे. सो तर आता मी केक वगैरे घेणार आणि मग परत आपल्याला मावशींकडे जायचं आहे, तिकडे त्यांचा बड्डे सेलिब्रेट करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही कुठेतरी बाहेर थोडं खायला वगैरे जाणार आहे. सो चला, मागच्या वेळेस जो मी केक घेतला ना तो मला एवढा नाही आवडला जो मावशींच्या बड्डेला घेतला होता. तर मला एवढं काही शॉप्स वगैरे केक कुठे छान भेटतो ते माहीत नाही, बघू आता दुसरीकडे ट्राय करू. कारण तो मी प्युअर चॉकलेट घेतला होता बट एवढा खास नव्हता, म्हणजे त्याच्यात क्रीम जास्त होतं. तर आता दुसरीकडे बघू कुठे असेल तर. सो चला. आणि मी ना जास्त काही कपडे वगैरे आणले नाही आहे नेमकं यावेळेस, कारण खूप जास्त ओझं होऊन जातं, इकडून पण जास्त होऊन जातं आणि तिकडून पण जास्त होऊन जातं. आणि आता एवढे प्रॉब्लेम येत आहे, म्हणजे मी खूप कमी कपडे आणलेत आणि नेमकं मला खूप इकडे तिकडे जावं लागतंय. असंच असतं, जेव्हा मी खूप जास्त कपडे आणते तेव्हा मी घरातच असते, तेव्हा मी कुठेच बाहेर जात नाही. आणि जेव्हा मी खूप कमी कपडे आणते तेव्हा नेमकं म्हणजे मला कपड्यांची गरज असते. असो, आता जे आहेत त्याच्यात जाऊया आणि करूया बर्थडे सेलिब्रेट. तर जाण्याआधी मला रस्त्यात नशिबाने मॉन्जिनीस भेटलं आणि तिथे ते बोलले नाही, आधी मी दुसऱ्या शॉपवर गेली तर ते बोलले की प्युअर चॉकलेट केक तर नाही आहे, थोडंफार क्रीम तर त्याच्यात राहणारच. मग मी दुसऱ्या शॉपवर गेली, मॉन्जिनीस आहे इकडे धुळ्यात पण. तर इथे तीन होते, हे तिघं चॉकलेट डच ट्रफल आहेत, म्हणजेच प्युअर चॉकलेट, त्याच्यात क्रीम वगैरे जास्त काही नसतं. तर मग मी हा वाला फायनल केला, हा मला थोडा छान वाटला. चला मग आता हा केक आपण पॅक करून जाऊया मावशीन त्यांच्याकडे. केक घेऊन जाताना मला खूप टेन्शन होतं, कारण मी एकटी होती आणि केक पण मला नीट कॅरी करायचा होता.
हॅलो गाईस, सो मी चाललाय हॉटेलला मंचुरियन खायला. सो आपण एकदम मजा करू.
सो मुद्दाम बोलले.
आणि काम करता.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Yash. Happy birthday to you. Made काय?
May God
काय रे?
May God bless you. Happy birthday Jay.
Jay.
मामा.
Happy birthday.
हा, चला.
चिव.
चला, आपण थोडं थोडं खाऊन घ्या.
मी तुझं नावला खातोय.
थांब दीदी.
इकडनंच येऊ का? तिकडनं नको ना?
ए, फोटो काढताय ना ते वचक्या.
बाबू. व्हेज आहे ना?
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं मनापासून आभार.
मनापासून आभार.
तर तुम्ही इथे कधीपर्यंत आहे?
मला हे लोक जोपर्यंत ठेवतील तोपर्यंत मी इथे राहणार आहे.
असं काही नाही, आम्ही ठेवू शकतो तुम्हाला कायम.
नको नको, मलाच नको कायम, मला इथे बोर होतो.
काय बोर होते, बोर होते, बोर होतच करते.
मग काय,
मी पण तर राहतेच ना यांच्याकडे. मी बोलते का मला बोर होतं?
पण आम्ही तुला एंटरटेन करतो, हे लोक मला एंटरटेनच करत नाही.
कारण गाईज आमच्या घरात कोणीच नसतं मोस्टली, म्हणून बोर होतं.
मग आमच्या घरात आम्ही असतो सगळे, म्हणून बोर होत नाही.